नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
संस्थापक सदस्य आणि कायदे पंडित यांचा जन्म आग्रा येथे 6 मे 1861 रोजी झाला. मोतीलाल यांचा जन्म होण्यापूर्वी 3 महिने आधी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. नेहरू कुटुंब हे मूळचं काश्मीरमधील आणि त्यांचं मूळ आडनाव कौल. 18व्या शतकात फरुखसियर या मोघल बादशहाच्या निमंत्रणावरून ते दिल्लीला आले. त्यांना एक जहागीर व कालव्याकाठी घर देण्यात आले. कालव्याला हिंदीमध्ये नहर म्हणतात. त्यावरून पुढे त्यांचे नेहरू हे आडनाव रूढ झाले असावे. मोतीलालांचे आजोबा लक्ष्मीनारायण हे दिल्ली दरबारात ईस्ट इंडिया कंपनीचे वकील होते, तर वडील गंगाधर हे दिल्लीचे कोतवाल होते. 1857च्या उठावात नेहरू कुटुंबाचे फार आर्थिक नुकसान झाले आणि त्यांनी आग्र्यास स्थलांतर केले. वडिलांच्या मृत्यूनंतर मोतीलालांचे संगोपन व शिक्षण त्यांचा थोरला भाऊ नंदलाल व आई जीवराणी यांनी केले. नंदलाल हे त्यावेळी प्रथम खेत्री संस्थानात दिवाण होते. पुढे त्यांनी कायद्याचा अभ्यास करून वकिली केली. आग्र्याचे उच्च न्यायालय अलाहाबाद येथे हलविल्यावर नेहरू कुटुंबही त्या ठिकाणी गेले व त्याच ठिकाणी स्थायिक झाले. मोतीलाल यांचे प्राथमिक शिक्षण खेत्री येथे तर पुढील शिक्षण कानपूर व अलाहाबाद येथे झाले. BA असताना त्यांनी शिक्षण सोडले आणि 1883 साली वकिलीची परीक्षा दिली. प्रथम काही वर्ष कानपूरला उमेदवारी केल्यानंतर ते अलाहाबादला नंदलाल यांच्या हाताखाली वकिली करण्यासाठी आले. नंदलाल 1887मध्ये मरण पावले व नेहरू कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर पडली. तत्पूर्वी विद्यार्थी दशेतच त्यांनी पहिले लग्न केले.
पण त्यांची पत्नी व मुलगा हे दोघेही मरण पावले. त्यानंतर त्यांचा दुसरा विवाह स्वरूप राणी यांच्याशी झाला. त्यापैकी पहिला मुलगा लहानपणीच वारला. जवाहरलाल, स्वरूपकुमारी उर्फ विजयालक्ष्मी पंडित व कृष्णा यांचे जन्म अनुक्रमे 1889, 1900 व 1907 या वर्षी झाले. यापैकी जवाहरलाल नेहरू हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले, तर विजयालक्ष्मी पंडित संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या पहिल्या अध्यक्षा झाल्या. मोतीलालांची वकिलीतील कीर्ती झपाट्याने वाढली आणि त्यांना मिळकतही भरपूर होऊ लागली. त्यांनी अलाहाबादला आनंद भवन नावाचा भव्य प्रासाद बांधला. त्यांचे राहणीमान पाश्चात्य पद्धतीचे होते. शिकार, टेनिस, पोहणे यांसारखे खेळ, उंची कपडे, उत्तम मद्य, सुग्रास भोजन व निवडक मित्रांचा सहवास यात ते रममाण होत असे. त्यांनी युरोपच्या कधी एकट्याने तर कधी सहकुटुंब अशा अनेक सफरी केल्या. जवाहरलाल नेहरूंना त्यांनी इंग्लंडच्या हॅरो येथील प्रसिद्ध विद्यानिकेतन पब्लिक स्कूलमध्ये दाखल करण्यासाठी ते सहकुटुंब 1905 साली इंग्लंडला गेले. सुरुवातीस त्यांनी वकिली व तत्संबंधित विषय यांपलीकडे दुसऱ्या कशातही फारसे लक्ष दिले नाही. राष्ट्रीय चळवळ व काँग्रेस यांबद्दल त्यांना सहानुभूती होती, पण त्यात सक्रिय सहभाग त्यांनी कधीच घेतला नाही. काँग्रेसच्या अधिवेशनांना केवळ एक प्रेक्षक म्हणून ते हजर असत. तथापि बंगालच्या फाळणीनंतर काँग्रेसमध्ये मवाळ व जहाल असे दोन तट पडले. 1907च्या सुरुवातीस काँग्रेसमध्ये हा वाद अधिक उफाळून आला आणि मोतीलाल नेमस्तांच्या राजकारणाकडे आकृष्ट झाले. हा त्यांचा मार्ग जवाहरलाल यांना मान्य नव्हता. त्यामुळे पुढे पितापुत्रांमध्ये मतभेद झाले. मवाळांचे काँग्रेसमध्ये मताधिक्य असल्यामुळे मोतीलाल संयुक्त प्रांतांच्या काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाले. त्याशिवाय म्युनिसिपल बोर्डाचे सदस्य, मिंटो मेमोरियल कमिटीचे चिटणीस, प्रयाग सेवा समितीचे उपाध्यक्ष अशा विविध नात्यांनी त्यांचे कार्य चालू होते. पण त्यांच्या राजकीय जीवनाची खरी सुरुवात होमरूल लीगच्या स्थापनेनंतर 1917मध्ये झाली. यावेळी बेन्झिट बाईंच्या बाजूने ते सरकारविरुद्ध उभे राहिले. अलाहाबाद होमरूल शाखेचे ते अध्यक्ष झाले. यानंतर काही वर्षातच जालियनवाला बागेत ब्रिटिशांनी भारतीयांची अमानुष कत्तल केली. या हत्याकांडाच्या काँग्रेस नियुक्त चौकशी समितीचे ते सदस्य होते. तत्पूर्वी आपली मते स्वतंत्रपणे मांडण्याकरता त्यांनी इंडिपेंडंट नावाचे वृत्तपत्र फेब्रुवारी 1919 साली सुरू केले. 1919 साली ते अमृतसर काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यांची महात्मा गांधीजींशी भेट झाली व त्यांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडून आले.
1920च्या नागपूर काँग्रेसने असहकाराच्या चळवळीचा पुरस्कार केला व इतर कार्यकर्त्यांप्रमाणे मोतीलाल यांनीही विलासी वृत्ती टाकून सर्व बाबतीत स्वदेशीचा अवलंब केला. वकिली सोडून स्वातंत्र्य चळवळीस वाहून घेतले. असहकाराच्या चळवळीत भाग घेतल्याने 6 डिसेंबर 1921 रोजी त्यांना अटक झाली व नैनितालच्या तुरुंगात 6 महिन्यांची शिक्षा भोगावी लागली. तुरुंगात त्यांना दम्याचा विकाराचा त्रास झाला. पुढे त्यांना महात्मा गांधींचा मार्ग रास्त वाटेना. तेव्हा त्यांनी चित्तरंजन दास यांच्या सहकार्याने 1923 साली स्वराज्य पक्षाची स्थापना केली. या पक्षाने विधिमंडळात काही जागा मिळवल्या. मोतीलाल यांचे संसदपटुत्व या काळात दिसून आले. तथापि 1924 ते 1930 या काळातील विधिमंडळातील अनुभवाने त्यांचा भ्रमनिरास झाला आणि पुन्हा ते गांधीवादी मार्गाचा पुरस्कार करू लागले. 1927मध्ये सायमन आयोगाविरुद्ध लोकमत तयार करण्यासाठी ते झटले. या सुमारास सर्वपक्षीय नेत्यांची सभा होऊन एक स्वराज्याचा आराखडा तयार करण्यासाठी समिती स्थापण्यात आली. या समितीत मोतीलाल व त्यांच्या मदतीसाठी तेजबहादूर सप्रू, लोकनायक अणे, सुभाषचंद्र बोस, M. R. Jayakar, Ali Imam या विद्वानांची नेमणूक करण्यात आली. समितीने हिंदुस्थानच्या स्वराज्याचा आराखडा तयार केला, तोच नेहरू अहवाल म्हणून प्रसिद्ध आहे. हा अहवाल भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. यानंतर मोतीलाल 1928मध्ये कलकत्ता काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय काँग्रेसने वसाहतीच्या स्वराज्याची मागणी केली. ही मागणी ब्रिटिशांनी जर एक वर्षाच्या आत मान्य केली नाही तर संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करण्याचे ठरले. 1929च्या लाहोर येथील काँग्रेस अधिवेशनात अध्यक्षपदाची सूत्रे जवाहरलाल नेहरूंच्या हाती आली आणि त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. यानंतर 1930मध्ये महात्माजींच्या दांडी सत्याग्रहाच्या वेळी ब्रिटिशांनी पुन्हा राष्ट्रीय नेत्यांची धरपकड केली. मोतीलाल यांना पुन्हा तुरुंगात डांबण्यात आले. यावेळी त्यांचा दम्याचा विकार फारच बळावला, यामुळे त्यांना सोडण्यात आले. लखनौ येथील रुग्णालयात त्यांना उपचारार्थ ठेवले असतानाच त्यांचे निधन झाले. त्यांचे निधन 6 फेब्रुवारी 1931 रोजी झाले. मोतीलाल नेहरूंचे राजकीय कार्य विशेषतः नेहरू अहवालाच्या रूपाने कायम झालेले महत्त्वाचे आहे. पण त्यांचे सुपुत्र पंडित जवाहरलाल या जगमान्य नेत्याच्या व्यक्तिमत्वाच्या घडणीतही त्यांचा हातभार मोलाचा ठरला.
देशभक्तीचे एक आदर्श उदाहरण त्यांनी विलासी जीवनाचा तडकाफडकी त्याग करून व साधी त्यागमय राहणी स्वीकारून कायमचे उभे केले. कायदेपटू व संसदपटू म्हणूनही त्यांचे श्रेष्ठ स्थान होते. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये MOTILAL NEHRU यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही आम्हाला फीडबॅक पाठवू शकता. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात.